नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
Shivsena Shinde गटाचे पश्चिम महाराष्ट्राचे सचिव विश्वजित बारणे यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरी चिंचवड शहरातील महिला शहर संघटिका सरिता अरुण साने यांच्या वतीने 10वी व 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ तसेच करिअर मार्गदर्शन सोहळा नुकताच संपन्न झाला. यावेळी अर्णी फाउंडेशनचे संस्थापक प्राध्यापक SM Kulkarni व प्राध्यापक गौरी कुलकर्णी यांच्या वतीने विद्यार्थ्यांना करिअर विषयक मार्गदर्शन, अभ्यासक्रम निवड व भविष्यातील संधी विषयी मार्गदर्शन करण्यात आले. तसेच यावेळी विश्वजित बारणे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार सन्मान करताना विद्यार्थ्यांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. कार्यक्रमाचे आयोजक सौ.सरिता अरुण साने यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण. आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.